श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे mauni amavasya. या मौनी अमावास्येच्या दिवशी जर आपण काही छोटे मोठे उपाय केले, सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सनातन धर्मामध्ये अमावस्या तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानलं गेलं आहे. हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू देवांची आराधना आणि पितरांना तर्पण व पिंडदान करण्यासाठी खूप खास आणि विशेष महत्त्वाचा मानला जात असतो. अमावस्येच्या सर्व तिथीमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. त्यामुळे पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला mauni amavasya किंवा दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी श्रद्धाळू गंगा आणि इतर पवित्र नद्यांवरती स्नान करतात. आपल्या हातून कळत न कळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात, पितरांना तर्पण व पिंडदान करतात. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येवर केलेले तर्पण आणि श्राद्ध पितरांना मोक्ष प्राप्त करून देते. यंदा मौनी अमावास्येला प्रयागराज येथे आयोजित महाकुंभ मेळ्यात अमृत स्नानाचा शुभयोग जुळून येत आहे. या दिवशी स्नान, मौन व्रत आणि पुण्य यासारखी शुभ कार्य अत्यंत फलदायी मानली जातात. जीवनात सुख समृद्धी ही येते असं मानलं जातं. तर आता ही अमावस्या तिथी अठ्ठावीस जानेवारीला रात्री सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार असून एकोणतीस जानेवारीला सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आपल्याला अमावस्या तिथी जी आहे तर ती एकोणतीस जानेवारीलाच साजरी करायची आहे. आता या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी देखील काही सेवा उपाय करायचे आहे. आपण एखादं घर बघा, त्या घरामध्ये पैसा देखील सतत येत असतो, त्याचबरोबर त्या घरातील मुलांची देखील प्रगती होत असते आणि आपण देखील खूप प्रमाणात मेहनत घेत असतो, पण आपल्याला म्हणावं तसं त्या मेहनतीचं कष्टाचं काही फळ मिळत नाही. तर ज्यामध्ये ज्या घरामध्ये प्रगती होते, पैसा येत असतो, तर त्या घरामध्ये पितरांची सेवा ही केली जाते. तसेच त्यासोबत कुलदेवीची, आपल्या कुलस्वामिनीची सेवा देखील केली जाते. त्यामुळे त्या घरावरती पितरांचा आशीर्वाद हा असतोच असतो आणि त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असते. त्या उलट आपण कोणतंही काम हाती घ्या आप घ्या आपल्याने ते पार पडत नाही किंवा ते काम पूर्ण होण्यासाठी अनेक अडी अडचणी अडथळे येत असतात. तसेच मुलांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाही, संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही आणि पैशाच्या समस्या तर असतातच. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काही सेवा उपाय देखील करायचे आहे. तर कोणत्या सेवा कराव्या, कोणते उपाय करावे आणि तो उपाय कशा पद्धतीने करावा हे मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल, परंतु ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचं आपल्याला अगणित फळ हे प्राप्त होत असतं. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता, सकारात्मकता ही खूप प्रमाणात असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये आपले लक्ष लागत असते. आता सकाळी उठल्यानंतर मुख्य आपला जो मेन दरवाजा आहे तो उघडल्यानंतर आपण पहिल्यांदा एक तांब्याचा ता लोटा भरून पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्या उंबरठ्यावरती दोही दोन्हीही साईडनं आपल्याला टाकायचं आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज या पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येत असतात. रात्रभर ते तिथे असतात. आपण तर जर त्यांना पाणी दिलं तर त्यांचा आत्मा हा तृप्त होत होत असतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते व त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्याजवळ दोन्ही साईडनं पाणी हे आवर्जून शिंपडायचं आहे. अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा ही उपाय हा गोष्ट ही गोष्ट हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच तुम्ही तुमच्या पूर्वजांचे स्मरण देखील करू शकता. आता यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो आपण पूर्वजांसाठी केलेली सेवा कधीही वाया जात नाही. घरातील कोणताही व्यक्ती ही सेवा करू शकता. फक्त तुम्हाला जर पिरियड असेल किंवा सुतक असेल तर त्यामध्ये उपाय तुम्ही करू नका. तर शक्यतो घरातील जे काही वडीलधारी व्यक्ती असतात, मग आपली आजी आजो आजोबा असतील, आपल्या घरामध्ये जर आपली जाऊ असेल तर त्यांनी हे उपाय केले तरी देखील चालेल. त्यांना जर शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय ही सेवा केली तर तरी तरी पण चालेल. सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुळशीजवळ देखील आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला एक कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता कणकेचा दिवा ब-, तयार करताना आपण चौमुखी कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणिक, कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये, अ, मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकून आपल्याला ती कणिक पिवळी करून घ्यायची आहे आणि याचा आपल्याला चौमुखी दिवा, अ, तयार करायचा आहे. दिवा ज्यांना आता चौमुखी दिवा बनवणं तयार करणं शक्य नसेल त्यांनी मातीची पंती स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि त्यामध्ये चा-, चौमुखी पद्धतीने दिवा आपल्याला चार वाती टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळावरती हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता आपल्या घरामध्ये मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल टाकायचं आहे, तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तूप वापरलं तरी सुद्धा चालेल. आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि अकरा किंवा एकवीस काळे तीळ घ्या आणि या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आता हा दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपल्याला ठेवायचा आहे. आपल्या घराची जिथे दक्षिण दिशा असते तर तिथे आपल्या पूर्वजांचा वास असतो, तिथे तुम्ही हा दिवा ठेवू शकता किंवा घरामध्ये जर हा दिवा दक्षिण दिशेला ठेवणं शक्य नसेल तर घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तुम्ही हा दिवा ठेवला तरी पण चालेल. आता त्यानंतर तिथे बसून आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. आपल्याला आपल्या पूर्वजांना त्यांचं नाव आठवत असतील तर तुम्ही त्यांची नावं देखील घेऊ शकता. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चूक भूल झाली असेल तर घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून जर काही ज्या काही चुका झाल्या झाल्या असतील त्याबद्दल आम्हाला माफ करा, पण इथून पुढे आमच्याकडून अशी जशी सेवा होईल तशी आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करू, आमच्याकडून सेवा करून घ्या, आपण पूर्वजांना असं म्हणायचं आहे. आता यानंतर जिथे बसून तुम्ही पितृ अष्टक म्हणायचं आहे, तसेच ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा आपल्याला आवर्जून जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही मोबाईलवरती देखील हा मंत्र किंवा हे स्तोत्र लावू शकता. श्रवण केलं तरी पण चालेल. आपल्याला या दोन सेवा करायच्या आहे. यानंतर पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडचणी अडचणी अडथळे संकट येत आहे तर त्याबद्दल देखील तुम्ही पूर्वजांना सांगायचं आहे. तसेच तुमचा आशीर्वाद आमच्यावरती कायम सदैव असू द्या असं देखील आपण आपल्या पूर्वजांना सा म्हणायचं आहे. यामुळे पूर्वजांचा आपल्याला अखंड कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता हा दिवा किती वेळ आपल्याला ठे लावून ठेवायचा आहे. तर अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा तुम्हाला तेवत राहील तेवढा द तितक्या तेवढं तुम्हाला त्या त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि त्याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे की तो विझणार नाही म्हणून. अगदी हा दिवा तुम्ही विझण्याच्या अगोदर परत त्यामध्ये तेल टाकलं तरी पण चालेल. असा दिवा आपण घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्याचसोबत आपण आपल्या घरामध्ये आपण जिथे पाणी ठेवत असतो तिथे देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण तिथे देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो असं म्हणतात. मग तुम्ही पाण्याचा हंडा भरून ठेवत असाल किंवा पाण्याचं मटकं भरून ठेवत असाल, तुमचं फिल्टर असेल, जिथे जरी तुम्ही हा तिथे जरी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरी देखील चालणार आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे, तसेच आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे किंवा शुद्ध तूप टाकू शकता. त्या हळदीने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होतच असतात. त्या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा त्यावरती ठेवायचा आहे. आता हा एक वातीचाच दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. त्या वातीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, अखंड अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, मोहरीचं तेल त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. मोहरीचं तेल जर जर नसेल तर शुद्ध तुपाचा वापर तुम्ही करू शकता. या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते आवर्जून टाकायचे आहे आणि आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे. तसेच आता यानंतर आपण या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी आणखीन एक सेवा करायची आहे. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं चमचाभर गंगाजल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ देखील त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला आपण हे पाणी अर्पण करायचं आहे. आता दक्षिण दिशेला हे पाणी अर्पण करतो त्यावेळी आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करावं. तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. तसेच पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. आता हा उपाय आपण सकाळीच करायचा आहे किंवा दुपारी देखील करू शकता, पण आपण जे काही घरामध्ये दिवे प्रज्वलित करणार आहोत तर ते दिवे तुम्ही संध्याकाळी प्रज्वलित करायचे आहे. तसेच या दिवशी जर तुम्हाला तलावाकाठी कुठे एखादा दिवा प्रज्वलित करणं शक्य झा झालं तर तिथे तुम्ही आवर्जून हा एक दिवा प्रज्वलित करू शकता. तलावाजवळ करा, विहिरीजवळ करा, नदीमध्ये करा. तुम्ही मग तुम्ही कणकेचा दिवा घ्या किंवा मातीची पंती घेऊ शकता. या दिव्याला खाली आसन द्यायचं आहे, एखादं पान देखील खाली ठेवून तुम्ही त्यावरती हा दिवा अखंड तांदूळ अर्पण करून त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ आवर्जून उद्या अमावस्यामुळं टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू फूल वाहावं आणि आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण देखील करावं. यामुळे देखील आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच आपण थोडंसं पीठ घ्यायचं आहे. आपण जी चपातीसाठी पीठ मळतो तर ते पिठाचे गो छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करायचे आहे आणि हे पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या ज्या आहेत तर आपण नदीमध्ये किंवा तलावामध्ये, विहिरीमध्ये हे आपल्याला टाकायचे आहे. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील संकटे, आर्थिक समस्या, अडीअडचणी ह्या दूर होतात. तुम्हाला तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आणि जाता जाता एक सांगेन की व्हिडिओला प्लीज एक लाईक आवर्जून करत जावा. तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करायला विसरता. धन्यवाद.